बदाम, पिस्ता, मनुका यांची आकर्षक सजावट आणि चांदी व सोन्याच्या वर्काने साकारलेल्या 51 लिटरच्या पंचमेवा आईस्क्रीमचा नैवेद्य सारसबागेसमोरील श्री महालक्ष्मी देवीला दाखवण्यात आला. मेरिडियन आईस्क्रीम पुणे तर्फे हे आईस्क्रीम तयार करण्यात आले असून मंदिरातील भाविकांना प्रसाद म्हणून देण्यात आले. श्री महालक्ष्मी मंदिर सारसबागच्या वतीने आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवात मेरिडियन आईस्क्रीम पुणेतर्फे हे पंचमेवा आईस्क्रीम देवीला अर्पण करण्यात आले. यावेळी ट्रस्टच्या प्रमुख विश्वस्त अमिता अग्रवाल, विश्वस्त डॉक्टर तृप्ती अग्रवाल, प्रवीण चोरबोले, हेमंत अर्नाळकर आदी उपस्थित होते. मेरिडियन आईस्क्रीमच्या पूजा चव्हाण, निलेश चव्हाण यांनी हे आईस्क्रीम अर्पण केले. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मेरिडियन आईस्क्रीम पुणेतर्फे पंचमेवा आईस्क्रीम देवी महालक्ष्मीच्या चरणी महाप्रसाद म्हणून अर्पण करण्यात आले. पहिल्यांदाच हा खास पंचमेवा फ्लेवर महाप्रसादासाठी तयार करण्यात आला आहे. ताजे दूध व क्रीम, बदाम, पिस्ता, मनुका, किसलेला नारळ, केशर तसेच चांदी आणि सोन्याच्या वर्काने सजवून हा महाप्रसाद तयार करण्यात आला.
नमस्कार, मी निलेश चव्हाण, मेरिडियन आईस्क्रीमतर्फे आज देवींना पंचमेवा आईस्क्रीमचा नैवेद्य दाखवण्याचा योजला आहे. तर आमची मेरिडियन आईस्क्रीम ही पुण्यात 25 वर्षापासून आहे आणि ह्या पंचमेवा आईस्क्रीममध्ये 5 प्रकारचे ड्रायफ्रूट, केशर, सोन्या चांदीचा वर्क ह्यांचा वापर करून आम्ही बनवलेला आहे. 21 किलो साधारणपणे आईस्क्रीमचं वजन आहे. दगडूशेठला आम्ही केला आहे. यावर्षी लालबागच्या राजाला आम्ही 51 लिटरचा मोदक अर्पण केला. साधारणपणे हे बनवण्यासाठी आम्हाला 8 दिवसाचा कालावधी लागला आणि हे आईस्क्रीम जे आहे त्याच्यामध्ये सोन्या चांदीचा वर्क लावून आम्ही ते सजवण्यात आलेलं आहे ड्रायफ्रूट्स. आणि हे साधारणपणे 500-600 लोकांना आईस्क्रीम पुरेल अशी व्यवस्था आहे.